नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Add Replica, Read Replica in AWS Aurora RDS. तर पुढे जाण्याच्या अगोदर आपण बघूया Read Replica म्हणजे काय. AWS RDS Read Replica म्हणजे तुमच्या RDS डेटाबेसची एक कॉपी जी मुख्य डेटाबेस म्हणजेच मास्टर डेटाबेस बरोबर असिंक्रोनाइज रिप्लिकेशन केलेली असते, जोडलेली असते. याचा मुख्यत्वे वापर होतो रीड हेवी वर्कलोडसाठी, म्हणजे जिकडे फक्त तुम्हाला डेटा रीड करायचा आहे सिलेक्ट क्वेरीजनी, तो लोड कमी करण्यासाठी होतो. राईट क्वेरीज जे असतात इन्सर्ट, अपडेट, डिलीट हे मास्टरवर रिडायरेक्ट केले जातात आणि जे रीड क्वेरीज असतात म्हणजे उदाहरणार्थ सिलेक्ट, हे रिप्लिकावर रिडायरेक्ट केले जातात. आता आपण हा आर्किटेक्चर डायग्राम पुन्हा एकदा रिव्ह्यू करून घेऊया जो आपण मागच्या व्हिडिओत पाहिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आपला Amazon Aurora DB cluster आहे. हा जो DB cluster असतो हा राईट आणि रीड रिप्लिकामध्ये शेअर्ड असतो. ठीक आहे, म्हणजेच काय, हा आपला मास्टर डेटाबेस आहे, प्रायमरी इन्स्टंट आहे जिकडे रीड राईट ऑपरेशन केले जातात आणि जेव्हा हे ऑपरेशन केले जातं त्याचा तो अपडेट या क्लस्टरच्या डेटा कॉपीजमध्ये स्टोअर केला जातो आणि सेम टायमिंगला तोच डेटा आपल्या Read Replica त्या अवेलेबिलिटी झोनमध्ये त्या क्लस्टर व्हॉल्यूममध्ये अपडेट केला जातो. आता याचे मुख्य फायदे कोणते आहेत? परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होतो. रीड क्वेरीज असतील रिप्लिकेटवर टाकल्यामुळे काय होतं, मास्टरवरचा जो लोड असतो मास्टर डेटाबेस मास्टर इन्स्टंटवरचा तो कमी होतो. Scalability मिळते, एकापेक्षा जास्त Read Replica आपण तयार करू शकतो, त्यामुळे रीडिंगचा जो लोड डिस्ट्रीब्यूट करू शकतो. तिसरा आहे Disaster Recovery. उदाहरणार्थ कधी मास्टर फेल झाला तर रीड रिप्लिकाला मास्टरमध्ये प्रमोट करून सर्व्हिस चालू ठेवू शकतो. आता हा कोणकोणत्या डेटाबेससाठी Read Replica उपलब्ध असतो? तर पहिला आहे MySQL, MariaDB, PostgreSQL आणि Aurora. आपण काय करूया, आपण हे प्रॅक्टिकली पाहूया की Read Replica आपल्या एक्झिस्टिंग Aurora डेटाबेसमध्ये कसं Add करू शकतो. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलला. आता आपण आपल्या कन्सोलला आलेलो आहोत आणि आपल्या RDSला जाण्यासाठी आपण काय करणार आहोत, Aurora आणि RDS या लिंकला क्लिक करणार आहोत, डेटाबेसला क्लिक करणार आहोत. तर तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये हा आपण डेटाबेस क्रिएट केलेला. तर तुम्ही जर लक्षपूर्वक बघाल तर इकडे आपले दोन इन्स्टंट क्रिएट झालेले आहेत, एक राईट इन्स्टंट आणि एक रीड इन्स्टंट, आणि हे दोन्ही इन्स्टंट वेगवेगळ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये क्रिएट झालेले आहेत. जर तुम्ही बघणार राईट इन्स्टंट हा जो आहे हा आपला AP South 1C मध्ये क्रिएट झालेला आहे आणि जो आपला रीडर इन्स्टंट आहे तो क्रिएट झाला आहे AP South 1A मध्ये.
आता आपल्याला काय करायचं आहे, या DB क्लस्टरमध्ये अजून एक रीड इन्स्टन्स ॲड करायचं आहे. ओके, तर रीड इन्स्टन्स करण्यासाठी काय करावं लागतं, आता समजा हा माझा मुंबई रिजन आहे. मुंबई रिजनमध्ये 3 अवेलेबिलिटी झोन आहेत, 1A, 1B आणि 1C. आता एक 1Cमध्ये राईट बनलेला आहे, 1Aमध्ये रीड बनलेला आहे. आता 1B हा स्लॉट आपला अवेलेबिलिटी झोन एम्प्टी आहे, म्हणजे तिकडे काही क्रिएट झालेलं नाही. तर आपण काय करूया, तिकडे आपण एक ॲडिशनल Read Replica क्रिएट करूया. तर या क्रिएट करण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, याला सिलेक्ट करायचं आहे आणि ॲक्शनमध्ये येऊन ॲड रीडर म्हणून ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. इकडे Aurora Replica सोर्स विचारतो, तर ह्या सोर्समध्ये तुम्ही रायटर इन्स्टंट पण देऊ शकता आणि रीडर इन्स्टंट पण देऊ शकता. पण बेस्ट प्रॅक्टिस काय आहे मित्रांनो, रायटर इन्स्टंट, कारण जो डेटा आपल्या रायटर इन्स्टंटवर क्रिएट होणार आहे तोच सायमल्टेनियसली असिंक्रोनसली आपल्याला काय करायचं आहे, रीड रिप्लिकावर क्रिएट करायचं आहे. तर आपण काय करणार आहोत, सोर्स सिलेक्ट करणार आहोत, रायटर इन्स्टंट. आपण एडिशनल नाव देऊया की DB इन्स्टंटला एक्स्ट्रा रीड इन्स्टंट. त्याच्यानंतर आपण इन्स्टंट कॉन्फिगरेशन सिलेक्ट करणार आहोत, तिकडे इन्स्टंट DB इन्स्टंटचा क्लास सिलेक्ट करणार आहोत, आपण बस्टेबल देऊया. रिजनमध्ये बाय डिफॉल्ट आपला जो एशिया पॅसिफिक मुंबई असणार आहे आणि तुम्हाला टेक्स्ट येणार that replica database will be in a same region as the source database. म्हणजेच काय, जो आपला हा सोर्स आहे जिकडनं आपण आपली Read Replica बनवत आहोत तो जर त्या रिजनमध्ये असणार त्याच रिजनमध्ये आपला Read Replica बनणार. त्याच्यानंतर आपण पब्लिक ॲक्सेस येस म्हणायचं आहे. अवेलेबिलिटी झोनमध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, नो प्रेफरन्स दिलेला आहे. आपल्याला कुठे करायचं आहे, अवेलेबिलिटी झोन 1Bमध्ये. 1A आणि 1Cमध्ये ऑलरेडी आपला राईट आणि रीडर बनलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, AP south 1Bमध्ये रीडर बनवायचं आहे. खाली यायचं आहे ॲडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये बाय डिफॉल्ट आपला पोर्ट असणार आहे 3306. आता ऑथेंटिकेशन कसं होणार आहे, आपला पासवर्ड ऑथेंटिकेशन आहेच, आपल्याला कोणतंही ॲडिशनल ऑथेंटिकेशन ॲड करायचं नाही आहे. खाली यायचं आहे, मॉनिटरिंग आहे. मॉनिटरिंगमध्ये तुम्ही ॲडिशनल एनेबल डिसेबल करू शकता किंवा तुम्हाला जे कोणते लॉग एक्सपोर्टचे ऑप्शन हवे असतील, ऑडिट, एरर, जनरल, ते तुम्ही क्रिएट करू शकता. त्याच्यानंतर आहे ॲडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये आपण इकडे काही चेंज करणार आहोत. फक्त इकडे आपण काय करणार, फेल ओव्हर प्रायोरिटी. म्हणजेच काय, जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की फेल ओव्हर प्रायोरिटी जर तुम्ही टियर 1 ठेवलं या रीड रिप्लिकाला, तर काय होणार, जेव्हा आपला प्रायमरी इन्स्टंट फेल्ड होणार त्यावेळी जर जो टायर फर्स्ट प्रेफरन्सवर असेल Read Replica, त्याला प्रमोट करणार ॲज अ मास्टर आणि त्याला प्रमोट करून तो इन्स्टंट त्या कनेक्शनला प्रायमरी इन्स्टंट म्हणून कनेक्ट होईल. आता आपण काय करूया, आपल्या एका ऑलरेडी रीड रिप्लिकाला टियर 1 दिलेलं आहे, आपण टियर 2 देऊया. त्याच्यानंतर ॲज it is सर्व ठेवायचं आहे. जर तुम्हाला enable auto minor version upgrade ठेवायचं आहे, बाय डिफॉल्ट हा एनेबल असतो, हे असंच ठेवायचं आणि आपण ॲड रीड या बटनला क्लिक करणार आहोत. हा तुम्ही बघू शकता एक्स्ट्रा रीड इन्स्टंट इकडे ॲड झालेला आहे, त्याचा रोल आहे रीड इन्स्टंट. हा थोडा वेळ घेईल क्रिएट करायला. तर तुम्ही पाहू शकता आपला एक्स्ट्रा रीड इन्स्टंट क्रिएट झालेला आहे. जर तुम्ही याला क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता हा आपल्या कोणत्या झोनमध्ये क्रिएट झालेला आहे, 1B जो आपण स्पेसिफाय केलेला आहे. नेटवर्किंगमध्ये तुम्ही बघू शकता AP South 1, VPC आपला सेम आहे, सिक्युरिटी ग्रुप सेम आहे जो आपण आपला DB cluster database create करताना आपण दिलेला. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.